आलेगाव शिवारात हळद काढणीसाठी जाणाऱ्या महिलांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत पडले. नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारात वसमत तालुक्यातील गुज येथील नऊ महिला व एक दोन पुरुष हे हळद काढणीसाठी जात असताना सकाळी साडेसातच्या सुमारास आले असता ट्रॅक्टर ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने ट्रॅक्टर हे नऊ महिला व एका पुरुषासहित विहिरीत कोसळले. यात शेतात काम करणारे ईरबाजी सरोदे यांनी पुरबाबाई कांबळे, पार्वती भुरड व सटवा जाधव यांना विहिरीच्या बाहेर काढले, मात्र ते आपल्या पत्नीला बाहेर काढू शकले नाहीत. यात आत विहिरीत ताराबाई जाधव, धुरपदा जाधव ह्या आई मुली आहेत. मीना राऊत, ज्योती सरोदे, चौतराबाई पारदे, सरस्वती भुरड, सिमरन कांबळे अशा सात महिला आत ट्रॅक्टरसहित विहिरीत आहेत. त्यांना बाहेर काढण्याचे काम प्रशासनाकडून युद्धपातळीवर सुरू आहे. मी आयशा रुस्तुमसह दिनेश येरेकर, Satyaprabha News network, नांदेड.
मी दोन महिन्याला वाचिलं, पुरबाबाई कांबळे आणि पार्वती भुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिलं?
साडेसात वाजता घटना घडली.
बरं, ते, ट्रॅक्टर कोसळलं, हे कसं काय आलं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भीमवरच्या.
हां. तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण
पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती.
त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
नाही नाही बघितलं, दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली सर, काय वाटतं?
का कशामुळे काय माहिती, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे. हं.
ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इकडं सुद्धा आली होती.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे, पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले आहेत?
अं, इथे गुंजूचे होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
इथं काय कामासाठी आलता इथं?
अं, भुईमुग निंदायला.
ड्रायव्हर वगैरे?
लहुजी नगर गुंज.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळ्यात त्याच्या सगळ्यात अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं.
तुम्ही?
हा.
मदत किती असतील?
मला सात होतं.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.
तुकाराम राऊत.
कधी घडली घटना ही?
आताच हे ट्रॅक्टर पलटी झालं तेव्हाच.
काय?
मुलगी आहे.
किती?
पंचवीस वर्षाची.
दोन होती?
एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत.
तर कशी घडली घटना?
आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो, माहेरून आलो आम्ही.
कशासाठी आले होते मुली?
कामाला. तिला हळदीला आली होती ना.
कोणतं काम होतं इथं?
काम काय, कोणतं काम करायला आले?
हळदीला आलत्या म्हणे सगळ्या बाया. आता आम्हाला फोन आल्या ना, आलो आम्ही. आम्हाला.